साहित्य बघू आपण. हिरवी मिरची, लसूण, सुकी मिरची काश्मीरी, हिंग, कलोंजी, धणे, मेथी, राई, बडीसोप, जिरे, मीठ, तेल एवढं साहित्य घेतले. आता हे आपण पॅनमध्ये गरम करून घेऊ. लक्षात असू द्या, मीठ पण याच्यातच आहे. याच्यातला ओलसरपणा आपण तापवल्यावर जाईल. हे थंड झाल्यावर मिक्सरला लावून घेऊ आपण. हे पल्स मोडवर वाटायचं आहे, म्हणजे चालू बंद चालू बंद करून थोडंसं जाडसरच पाहिजे. आता आपण मिरच्या कट करून घेऊ. मी दोन भाग केलेत, मोठ्या होत्या मिरच्या. दोन भाग करून मध्ये कट लावून घेतला आहे. त्याच्यात आपल्याला हा मसाला भरायचा आहे. आतल्या बिया, ह्या मिरच्या तिखट नसतात तरी पण वाटलं तर आतल्या बिया काढून घ्या. आता पॅनमध्ये मी राईचं तेल घेतले, तुम्हाला जे आवडेल ते घ्या. त्यामध्ये हिंग टाकला आहे, हळद टाकले आणि जो वाटलेला मसाला आहे ना तो टाकला आहे. या मिरच्यांची चव अगदी लोणच्यासारखी लागते, करून बघा तुम्ही एकदा. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करा. हा तेलात परतून घेतला आहे. आता हा आपण मिरच्यांमध्ये भरून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण हे भरून घेऊ. सगळ्या मिरच्या अशा भरून घेऊ आपण. आता पॅनमध्ये तेल घेऊन, राईचं तेलच घेतले मी, ह्या मिरच्या सगळ्या तळून घेऊ. झाकण दिले मी. हे बघा, चारी बाजूनी शेकून घ्यायच्या आहेत ह्या. ह्याच्यात पाण्याचा अंश थोडा पण नसल्यामुळे ह्या टिकतात आणि चवीला पण छान लागतात. तयार आहेत आपल्या मिरच्या.